पेठ येथे थोर स्वातंत्र्य सैनिक आवारी गुरुजी अभ्यासिकेचे उद्घाटन. यशोदीप कला व क्रीडा बहुउद्देशीय सेवा संस्था पेठ संचालित थोर स्वातंत्र्य सेनानी आवारी गुरुजी अभ्यासिकेचे उद्घाटन करण्यात आले. यशोदीप संस्थेच्या पंधराव्या वर्धापन दिनानिमित्त सप्तशृंगी नगर पेठ येथे असलेल्या अभ्यासिकेचे नूतनीकरण करून विविध स्पर्धा परीक्षेच्या पुस्तकांनी अभ्यासिका विद्यार्थ्यांसाठी सज्ज करून देण्यात आली. अभ्यासिका उद्घाटन प्रसंगी प्रबोधनकार विष्णूबाबा माडेगावकर, कृषीभूषण यशवंत गावंडे प्रमुख पावडे म्हणून उपस्थित होते. तसेच यशोदीप संस्थेचे माजी अध्यक्ष गिरीश गावित, अध्यक्ष रमेश चौधरी, उपाध्यक्ष हेमंत सातपुते, सदस्य दत्तात्रय कांबळे, प्रकाश गवडी, बाळू गवडी, दीपक हलकंदर, प्रियंका जाधव उपस्थित होते. अभ्यासिकेच्या नूतनीकरणासाठी आर्थिक मदत केलेल्या सदस्यांचे आभार मानण्यात आले. तसेच अभ्यासिकेचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी उपयोग करून घ्यावा असे संस्थेतर्फे आवाहन करण्यात आले होते.